करशील का शेती? लावशील का दोडका? लावशील का दोडका तू पुन्हा शेतात? कुठलं सरकार पीक लावशील का? अरे एवढं मोठं चांगलं पीक आलंय, अक्षरशः काढू वाटत नाही, पण काय इलाज नाही, त्याला भाव नाही, खर्च सुद्धा भरून निघाला, वीस हजार सुद्धा झाला नाही. तर काय करा शेतकऱ्यानं? वाईट अवस्था शेतकऱ्याची. शेती करचाल का? शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही, सरकार लक्ष देत नाही. करायचं काय आहे का? माझी अपेक्षा होती की मला कमीत कमी पाच लाख रुपये होतील, परंतु दोन आणि चार रुपयावर रुपया भाव मिळाला नाही. मी अक्षरशः लेकरासारखं सांभाळलेली बाग मी आज तोडून काढतोय, त्याला दोन आणि तीन रुपये किलो भाव मिळतोय. काय करायचं शेतकऱ्यानं? शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिला नाही. म्हणून माझी या सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याच्या पाठीमागे तुम्ही उभं राहावा, तरच कुठं शेतकरी जगल, नाही तर अन्यथा जगणार नाही.